Kala Darpan News.
प्रकाशअण्णा आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त कारखाना कार्यस्थळी वृक्षारोपण. हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक व माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांचा बहात्तरावा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. या निमित्तानं कारखान्याच्या वतीनं विविध सामाजिक व लोकहिताच्या उपक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील गावांमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला प्रचंड प्रतिसाद मिळाला असून त्यामध्ये तब्बल बाराशे दात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली. सेवेतच जीवनाची खरी प्रतिष्ठा असते या विचारानं प्रेरित होऊन अनेक युवक तसेच नागरिकांनी या उपक्रमात स्वयंस्फूर्तीनं सहभाग घेतला. या उपक्रमासाठी इचलकरंजीतील Aadhaar blood bank, Lions blood bank, Jaysingpur येथील तुलसी ब्लड बँक, कोल्हापूर येथील संजीवनी ब्लड बँक, वैभवलक्ष्मी ब्लड बँक, सांगली येथील M S I blood bank, Prakash Bapu blood bank आणि चिक्कोडी ओंकार ब्लड बँक अशा आठ ब्लड बँकेकडे रक्तदान करण्यात आले. तसेच कारखान्याचे संचालक अधिकारी यांच्या हस्ते कारखाना कार्यस्थळी प्रतिवर्षाप्रमाणे वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमाद्वारे परिसरातील हरित क्षेत्र वाढवण्याचा आणि पर्यावरणपूरक निर्मितीचा उद्देश साध्य करण्याचा प्रयत्न करण्यात आला. वृक्षारोपणानंतर झाडाची नियमित निगा राखण्यासाठी देखील नियोजन करण्यात आले होते. हा उपक्रम भविष्यातही असाच सुरू सुरू ठेवावा असा संकल्प सर्वांनी केला.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.